चल.
गेला याच्यावरती त्या मोटर टाकला.
सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं सर्व घरातील काम झालेलं आहे आणि आत्ताच एक व्हिडिओ शूट केला, असा पसारा पडलेला आहे व्हिडिओ शूट करून. आता मी पोस्टामध्ये जाणार आहे पार्सल टाकण्यासाठी. इथं काल आपण व्हिडिओमध्ये पाहिले होते ना पार्सल तयार केलेले, तर याच्यावरती सर्वांवरती ॲड्रेस वगैरे टाकून तयार आहेत. हे कालचं मोठं पार्सल, हे सर्वांवरती मी ॲड्रेस टाकलेत. आता पोस्टामध्ये जात आहे टाकण्यासाठी. आणि इथंच आता थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ वगैरे शूट केलाय, त्यासाठी इथे तुम्हाला असा पसारा दिसेल. तर चला आता पोस्टामध्ये जाऊया. घरात सर्व काम झालेलं आहे आणि इथं पण थोडंसं गोंधळच पडलेला आहे. कसं आहे, पोस्टामध्ये जायचं म्हटलं की मला घरातील थोडं काम पटपट पटपट आवरावं लागतं आणि पोस्टामध्ये पार्सल टाकण्यासाठी जावं लागतं. तर आता सगळं आता आणखी ऑर्डर भरपूर आहेत तयार करायच्या, इथं वहीमध्ये नोंद करून ठेवलेले आहेत. आणि दुपारून आणखी माझा क्लास आहे, आणखी एक कस्टमरचे Blouse शिवायचे मला. हे Blouse मला शिवायचंय, उद्या द्यायचंय. आल्यानंतर पोस्टातून Blouse शिवायचे मला कट करून. तुम्हाला आज दिवसभर दाखवेन मी काय काय करते, रुटीन वगैरे सर्वच सांगणार आहे मी. आल्यानंतर हे कटिंग शिलाई करायचं याचं. आणि आजच्या पण पार्सल तयार करायची आहेत, आहेत भरपूर ऑर्डर. तर ऑर्डर करा ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी. पॅटर्न ऑन Blouse खूप छान येतात, परफेक्ट बसतात. चला आता पिशवीमध्ये भरते पार्सल. महेश्वरी पण आज येणार आहे सोबत पार्सल टाकण्यासाठी. थोडंसं दुसरं एक काम एक आहे पोस्टामध्ये, दोन्ही कामं होतात आज. झाल्या मुलींना सुट्ट्या, आता येतात कधी मध्ये सोबत. घरातील थोडं तरी आवरलं तरी बरं वाटतं सुट्ट्या झाल्यामुळे. त्यांचाही त्यांना अभ्यास असतो, क्लास वगैरे असतात, परंतु थोडं तेवढाच हातभार लावला की मलाही छान वाटतं. तर पिशवीमध्ये भरते पार्सल. आणखी एक पिशवी बसतील ना ह्याच्यात? बसतील, बसून ह्याच्यातच.
आणखी परत उद्या जायचंय पोस्टामध्ये पार्सल टाकण्यासाठी. कसं आहे, मी काय करते, ऑर्डर आलं की दुसऱ्या दिवशी पार्सल तयार करते आणि पाठवत असते. मलाही वाटतं ना त्यांचे पार्सल त्यांनी आता पैसे देऊन ऑर्डर केलेले आहेत, त्यांनाही त्यांचे पार्सल लवकर मिळावे हेच माझं असतं. क्लास असतात म्हणजे मलाही वाटतं त्यांचे पार्सल त्यांना वेळेत मिळावं, लेट होऊ नये माझ्याकडून. मी तसं तर व्हॉट्सअपवर सांगत असते आठ ते दहा दिवसात मिळतात म्हणून, पण त्याच्यात तर लवकर गेलं तरी मलाही चांगलंच आहे आणि त्यांनाही चांगलंच वाटतं की पॅटर्न आले लवकर म्हणून. चला पार्सल तर पिशवीमध्ये भरले, आता तोंडाला बांधायचंय कारण ऊन आहे खूप बाहेर. आल्यानंतर इथला आता गोंधळ काढेन. एक राहिलंय, याच्यावरती ऍड्रेस वगैरे टाकायचं राहिलाय, आता उद्या जाईल. ह्या जुन्या पावत्या आहेत पार्सलच्या. चला आता मी निघते. तिथं आल्यानंतर हे गोंधळ काढते आता मी. छोटूसा फॅन माझा बंद करते. रिंग लाईट पण चालू आहे, ती पण बंद, वरच्या लाईटी बंद. तर इथे थोडंसं तांदूळ पाण्यामध्ये भिजले होते, कारण दोन दिवस झाले ना घरामध्ये बेसिनचा नळ चालूच राहिला वरच्या बोरचा. सर्व घरामध्ये तिन्ही रूममध्ये पाणी शिरलं होतं, म्हणजे पाणी गेलं होतं बेसिनच्या नळाचं बोरच्या. तांदूळ थोडेसे ओले झालेत, त्यामुळे थोडंसं असं ठेवले मी इथं. चला जाऊन येते पोस्टात. चला चिकू काय करतोय बघूया अगोदर एक वेळेस. ते ठेवते पार्सल आणि चिकूला बघते काय करतोय. चिकू, हे पहा चिकू झोपला इथं. बाय चिकू. वट्टा खाली बसला इथं, कारण याला इथं थंड वाटतं म्हणून थंड बसलो बसला इथं. थंड आहे किचन मध्ये, थंड वाटतं कारण वरी सिंटेक्सच्या टाकी आहेत, त्यामुळे किचन मध्ये थंड वाटतं. याला जेवढं थंड असेल तेवढं छान वाटतं. चल बाय. चला महेश्वरी पण येत आहे तोंडाला बांधून, कारण बाहेर खूप ऊन आहे आणि खूप गरम होत आहे. चला निघूया. चल चल. आ आ चष्मा.
चल. और कौन सी दिन की बात करते ना, मैं बाहर आना तो मुझे पूछाना नहीं था। सात कितने
तर हे आहे निलंग्यातलं पोस्ट ऑफिस. थोडंसं लांबच आहे घरापासून, ॲटोनी यावं लागतं. तर इथं पार्सलचं पण खूप ओझं असतं. पार्सल टाकले पोस्टामध्ये आणि थोडंसं टेलरिंगचं सामान आणायचं होतं, म्हणजे रिळा, अस्तर वगैरे आणायचं होतं. तर हे निलंग्यामध्ये असं छानपैकी मोठं शॉप आहे, इथं सर्व काही मिळतं.
हा, आत्ताच पोस्टातून आले. चिकूला भूक लागली, चिकू खात आहे त्याचं फूड. येथे थोडासा भाजीपाला वगैरे आणलेला आहे. खूप गरम होत आहे आज, खूप गरमी आहे, ऊन खूप आहे बाहेर. बसला आता, खाल्ला आणि बसला चिकू. त्याला आता फूड आणि पाणी दिलेलं आहे. याची थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे थोडंसं डिहायड्रेशन झालं होतं. याला पाणी जास्त पाजवण्यासाठी सांगितलेलं आहे डॉक्टरनी, म्हणून त्याला असं पाण्यामध्ये फूड टाकून द्यावं लागत आहे, नाहीतर मग पाणीच पित नाही हा नीट. थोडंसं इथं येते अस्तर आणि रेळा वगैरे आणलेले आहेत. एक ओपनर आणलेला आहे, हे ओपनर. तर याचा उपयोग कशासाठी होतो ते सांगते सांगते म्हणजे मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेनच ह्या ओपनरचा काय उपयोग आहे. हे ज्यावेळेस आपल्याला दोरा म्हणजे ज्यावेळेस आपल्याला शिलाई उकलायची असते ना, त्यावेळेस हे आपल्याला कामाला येतं. ओपनर म्हणतात त्याला. आणि हे अस्तर एक एक मीटरचे जे दाखवलं होतं ना मी तुम्हाला ब्लाऊज शिवायचं आहे म्हणून, त्याच्यासाठी हे आणलेलं आहे. आणि इथे एक कातर आणली मी, मला कातर लागणार होती पेपर कटिंगसाठी. नऊ नंबरची आहे, कार्बन स्टील. बघूया आता. नेहमी मी ज्युपिटरची आणते, परंतु मला नऊ नंबरचीच पाहिजे होती. ज्युपिटरमध्ये नऊ नंबरची मिळत नव्हती, म्हणून ही दुसरीच आणली मी. माझी ज्युपिटरच्या आहेच माझ्याकडे दोन तीन कात्री आहेत दुसऱ्या अगोदरच्या, पण पेपर कटिंगसाठी लागतात ना कात्री, त्यासाठी आणली. ज्युपिटर सारखीच आहे दिसायला वगैरे सारखंच आहे, फक्त कंपनी वेगळी आहे याची.
ठीक आहे, आता लागणार आहे. इथं काही भेटली नाही म्हणून आणली जी अवेलेबल होती ती. चला आता किती वाजलेत? आता एक वाजलेला आहे. आम्ही बारा वाजता गेलो होतो घरातून, बारा पावणे बारा वाजले होते निघायला, एक वाजले. चला मग आता तिकडं बघते काय काय चालू आहे. क्लास करायचं, क्लास आहे आता चार वाजता, आणखी वेळ आहे तोपर्यंत हे ब्लाऊज वगैरे कट करणार आहे.
तर अशा पद्धतीने आजचा थोडासा दिवस मी शेअर केलेला आहे. नंतर क्लास वगैरे घेतला, नंतर पेपर कटिंगचं परत काम केलं. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये.